तीन वर्षीय चिमुकल्याचा भन्नास लावणीचा डान्स आत्तापर्यंत एकोणतीस मिलियनपेक्षा जास्त व्ह्यू मिळाले आहेत. या व्हिडिओत मुलाच्या डान्स स्टेप पाहून भले भले त्याच्या कलेला दाद देत आहेत. आत्तापर्यंत या व्हिडिओला एक दोन तीन नाही तर तब्बल एकोणतीस मिलियन व्ह्यूज मिळाले आहेत. तर या व्हिडिओची हकीकत जाणून घेण्याआधी चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. सोशल मीडियात कधी काय व्हायरल होईल याचा नेम नाही. आमच्या पप्पांनी गणपती आणला फेमसपासून ते साईनाथ केंद्रे हा चिमुकला रातोरात फेमस झाला आहे. सध्या आता मोबाईलमधील इंस्टाग्रामचं वेड लहान मुलांना अधिक लागल्याचं दिसून येत आहे. त्यातून बरीच मुलं त्यातून आपलं टॅलेंट दाखवतात, त्यावर लोक कमेंट्स करतात आणि लाईकसुद्धा करतात. जर एखादा व्हिडिओ व्हायरल झाला, त्यातून प्रसिद्धी मिळाली तर सध्या सोशल मीडियावर असाच एक लहान मुलाचा व्हिडिओ व्हायरल होतोय, ज्यामध्ये मोठ्या प्रमाणात हा व्हिडिओ व्हायरल होताना पाहायला भेटतोय. या व्हिडिओतील चिमुरड्याचा डान्स पाहून तुम्ही सुद्धा थक्क व्हाल. मराठी गाण्यावरती लावणी नृत्य करणारा हा लहान चिमुकला सोशल मीडियावरती लाखो लोकांचं मन जिंकतोय. त्याच्या डान्समधील स्टेप, अदा, चेहऱ्यावरचा निरागस भावाने त्याला प्रचंड पसंती मिळत आहे. शाळेतील प्रांगणात मला परतीच्या झुल्यात झुलवा या मराठी गाण्यावरती या लहान चिमुकल्याने डान्स केलेला सर्वांनाच आवडत आहे आणि सर्वजण या लहान चिमुकल्याच्या प्रेमात पडले आहेत. सतीश कितुरे या इंस्टाग्राम अकाउंटवरून हा व्हिडिओ अपलोड करण्यात आला आहे. या व्हिडिओत लहान मुलाच्या टिप्स पाहून भले भले त्याच्या या कलेला दाद देत आहेत. एकोणतीस मिलियन व्ह्यूज पाहून अजूनही हा व्हिडिओ पुढे व्हायरल होत आहे. ग्रामीण भागातील हा चिमुरडा रातोरात जगातील कानाकोपऱ्यात व्हायरल झाला आहे. तीन कोटी लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचला असून त्याला वीस लाख लोकांनी लाईकसुद्धा केलं आहे. व्हायरल होणाऱ्या या व्हिडिओत तुम्ही पाहू शकता की जसं स्पीकरवर गाण्याची सुरुवात होते तसं हा मुलगा त्याच्या कलेने डान्सला सुरुवात करतो. आसपासचे लोकही त्याचा डान्स पाहून टाळ्या वाजवतात. दरम्यान बऱ्याच युजरने या डान्सवर प्रतिक्रिया देत मुलाचं कौतुक केलं आहे. हा नंबर वन परफॉर्मन्स आहे. तर काहींनी म्हटलंय डान्स पाहून दिवस चांगला जाईल.
तर या व्हिडिओवरती तुमची प्रतिक्रिया नक्की कमेंट करा.
तर एकाने म्हटलंय छोट्या वयात या मुलाचा डान्स कौतुकास्पद आहे.
जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा.
तर अशा प्रकारच्या अनेक विविध प्रतिक्रिया युजरने या व्हिडिओसाठी दिलेल्या आहेत. तर हा चिमुकला एकोणतीस मिलियन व्ह्यू मिळाले आहेत. तर नक्की हा चिमुकला कोणत्या ठिकाणचा आहे? सांगली जिल्ह्याच्या जत तालुक्यातील जिगराळ्या कोरेवस्ती इथला आहे. घरची परिस्थिती बिकट, आई वडील शेती करतात. यश यलप्पा कोरे असं या मुलाचं नाव आहे. त्याचं वय तीन वर्ष असून तो गावातील अंगणवाडीत शिक्षण घेतो. सतीश कितुरे नावाच्या तरुणाने या मुलाचा व्हिडिओ रेकॉर्ड केला आणि त्याच्या इंस्टाग्राम अकाउंटला शेअर केला आणि तो पाहता पाहता इतका व्हायरल झाला की की आज बरेच जण यशसोबत फोटो काढायला येतात, त्याच्या डान्सचं कौतुक करतात. जत तालुक्यातील आमदार गोपीचंद पडळकर यांनी या मुलाचं फोनवरून कौतुक केलं.
तर या चिमुकल्याच्या डान्सवरती तुमची प्रतिक्रिया नक्की कमेंट करा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल आणि सबस्क्राईब करायला विसरला असाल तर चिमुकल्यासाठी एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.